मराठीचा अभिजात दर्जा म्हणजे काय? मराठीचा अभिजात दर्जा मिळाल्याच्या नंतर आपल्याला काय फायदा महाराष्ट्राला होणार आहे की भारत सरकारने आतापर्यंत 6 भाषांना अभिजात दर्जा दिलेला आहे. मराठीला अभिजात दर्जा का दिला गेला पाहिजे? मराठीचा अभिजात दर्जा म्हणजे काय? मलाही काही माहीत नव्हतं, म्हणून मी मराठीचा अभिजात दर्जा जो भारत सरकारने मराठीला दिला त्याचा मी थोडक्यात लिहून आणलेला आहे. ते संक्षिप्त रूपानं तुम्हाला जास्त विस्तारित न सांगता त्याच्यासाठी मी लिहून आणलेला आहे. हा दर्जा ज्या भाषांना दिला जातो त्या भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडून त्या त्या राज्याला भरीव अनुदान मिळते. म्हणजे हे जे अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या नंतर त्या त्या राज्याला भरीव अनुदान केंद्र सरकारचे मिळते. भारत सरकारने आतापर्यंत 6 भाषांना अभिजात दर्जा दिलेला आहे. त्या कोणत्या भाषा आहेत? तामिळ आहे, संस्कृत आहे, कन्नड आहे, तेलुगू आहे, मल्याळम आहे, उडीसा आहे. मराठी भाषेतील ग्रंथधनाचे पुरावे 12व्या 13व्या शतकापासून आढळतात. लीलाचरित्र असेल, ज्ञानेश्वरी असेल, विवेक सिंधू यासारख्या ग्रंथांचा आधार दाखविला जातो. अभिजात दर्जा मराठीच्या सर्व चळवळींसाठी फार मोठा उत्प्रेरक म्हणून काम करू शकतो. अभिजात दर्जा भाषा संवर्धनासाठी पुढील फायदे होतात. म्हणजे आपल्याला मराठीचा अभिजात दर्जा मिळाल्याच्या नंतर आपल्याला काय फायदा महाराष्ट्राला होणार आहे की त्या ठिकाणी मराठीच्या बोलीचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणे, भारतातील सर्व 450 विद्यापीठामध्ये मराठी शिकवण्याची सोय त्या ठिकाणी निर्माण केल्या जाते. त्या ठिकाणी प्राचीन ग्रंथ अनुवादित करणे, त्या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयांना सशक्त करण्याचं काम देखील या ठिकाणी केले जाते. जे सन्मान्य गावडे सरांनी सांगितलं की तुमच्या काही जर तिथं प्रस्ताव गेले तर आम्ही त्यांना निश्चित रूपानं त्या ग्रंथालयाला समृद्ध करण्यासाठी त्या ठिकाणी मदत करू. अशा प्रकारे मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत, व्यक्ती आहेत, विद्यार्थी आहेत, अशा सर्वांना भरीव मदत, आर्थिक मदत केंद्राकडून या ठिकाणी अभिजात दर्जा मिळाल्यामुळे मराठीच्या लोकांना मिळत असते. त्या ठिकाणी एक पुन्हा अशी गोष्ट आहे, सरांना कल्पना आहे तिची, की अभिजात भाषेतील अभ्यासक्रमांना दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. म्हणजे हा अभिजात दर्जा आपल्या महाराष्ट्राला मराठीचा मिळालेला असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी 2 राष्ट्रीय पुरस्कार मिळतात की ज्याच्यासाठी आपण जर सक्षम असाल तर निश्चित रूपानं त्या पुरस्कारासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, त्याचे निकष वाचले पाहिजेत आणि ते निकष तुम्हाला सर्व ऑनलाईन प्रक्रियेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि ते निकष जर पूर्ण करत असतो तर निश्चित रूपानं त्यासाठी आपण अर्ज केला पाहिजे. या ठिकाणी मराठी अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून महाराष्ट्र शासनाने 2013ला एक कमिटी निर्माण केली.
जे भाषातज्ञ होते, जे विषयतज्ञ होते, जे साहित्यिक होते, अशा अनेक जणांची एक कमिटी निर्माण करण्यात आली. कारण की कुठंतरी महाराष्ट्र शासनाला हे वाटत होतं की आपल्या मराठीला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे आणि त्यामुळं या समितीचे जे अध्यक्ष होते ते भाषातज्ञ प्राध्यापक रंगनाथ पठारे होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. या समितीत स्वर्गीय प्राध्यापक हरी नरके, सन्मान्य श्रीकांतजी बहुलकर, सन्मान्य नागनाथ कोतापल्ले, सन्मान्य सतीशजी काळसेकर, सन्मान्य कल्याणजी काळे सर, मधुकर वाकोडे सर, मैत्रीय देशपांडे सर, आणखीन आनंद उबाळे अशी तज्ज्ञ मराठीतली मंडळी त्या ठिकाणी त्या कमिटीमध्ये होती. आणि यांनी जवळपास 500, 478 का किती कागदाचा एक फार मोठा बंच तयार केला आणि तो केंद्र सरकारला जायच्या पूर्वी आपल्या महाराष्ट्र शासनाकडे सादर केला की मराठीला अभिजात दर्जा का दिला गेला पाहिजे. आणि ही जी तज्ज्ञ मंडळी होती यांच्या तज्ज्ञ मंडळीला यश याच्यामध्ये आलेलं आहे. त्यासाठी मनापासून सर्वजण आपण टाळ्या वाजवून या तज्ज्ञ मंडळीचं अभिनंदन केलं पाहिजे.